बोपोडी जेष्ठ नागरिक संघाच्या रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात दिवाळी स्वरसंध्या या भव्य आणि रंगतदार कार्यक्रमाने झाली. या प्रसंगी ज्येष्ठ कलाकार, समाजसेवक आणि मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे होते, तर प्रमुख पाहुणे नगरसेवक प्रकाश ढोरे होते. मान्यवरांमध्ये माजी नगरसेवक सनी निंभण, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट रमेश पवळे, पुणे महानगरपालिका मुख्य समाज विकास अधिकारी रामदास चव्हाण, समाजसेवक संदीप कांबळे, समूह संघटिका ज्योती भिंगारे आणि स्वाती जाधव, माजी अध्यक्ष प्रकाश मुरकुटे, डॉक्टर पाटील, डॉक्टर जैन, कृष्णकुमारी धिमन, शांताबाई ढोरे, कमलताई गायकवाड आणि अख्तरी शेख यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ गायक अब्दुर बेगमपल्ली यांच्या सुख के सब साथी आणि विठ्ठल आवडी या भजनांनी झाली. यानंतर खडकी कलाकार कट्टा अध्यक्ष सेल्वराज अँथोनी यांनी समा है सुहाना सुहाना हे गीत सादर करून कार्यक्रमात रंग भरला. भजनी मंडळातील सुखदेव गायकवाड यांनी शोधिसी मानवा हे भावगीत सादर केले. उमेश कांबळे यांनी या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हे गीत सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. स्वाती जाधव आणि सहकलाकारांनी चोरीचा मामला हे युगलगीत सादर केलं. गणेश चोरगे यांनी मुसाफिर हू यारो, तर दत्ता सूर्यवंशी यांनी मनाच्या धुंदीत येना सखेग साजणी आणि ओ मेरी शर्मिली ही गीते सादर करून रसिकांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कालिदास जाधव यांनी केले. सूत्रसंचालन दत्ता सूर्यवंशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक राजेंद्र मागाडे यांनी मानले. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यासाठी रत्ना बांगर, आशाताई बहिरट, के पी घागट, सुभाष गजरमल, सुरेश कांबळे, बबन दळवी, सुनील रकटे, चंद्रकांत मोरे आणि सिद्दीक पठाण यांनी विशेष परिश्रम घेतले. ज्येष्ठ नागरिकांच्या कलागुणांना आणि उत्साहाला सलाम. बोपोडी ज्येष्ठ नागरिक संघाला रौप्य महोत्सवी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.